आंब्याची कलम, शे, कलम शेतात शे काय रे काय करता आंब्याच्या कलम लावता आंब्याची कलम शेतात शेतात नाही तर कुठे लावणार छे बघितले मंडळी आपल्या गावात आर्यन आला त्याने पाहिले आपल्या घरचे लोक शेतामध्ये आंब्याचे कलम लावतात बाई अरे बाबा आर्यना बाहेरच्या जिल्ह्यामधून आला आहे ते खानदानी शेतकरी आहेत त्यांना शेतीबद्दल भरपूर ज्ञान आहे खानदानी शेती आमच्याकडे पण आहे त्यात काय ज्याला

बाबा प्रत्येक जणाचे एक महत्व असतं तुझ्या शेतात जेवढी पण झाडे आहेत राहू दे अरे या पुढे तुला पण झाडे लावायची असतील तर कडू लिंबू लावरे क्या फायदा आपण लिहित का वर्षात Nah, jangan payah. Gak setuju, nah jangan payah. होय ना काकूंची बाकी जी छान होती त्यात रागवण्यासारखं का होतं का रागवायच्या मजे ती तर औषधी रोपटे होती औषधी रोपटे होती म्हणजे अश्वगंधा तुळस तुरवा हळद हे तर औषधी रोपटे होती होती ती नैसर्गिक रित्या आपोआप आली होती आणि ती काकूंनी काढून टाकली त्यावर काकूंनी फुलांची बाग केली बघा हेच आपली दुर्दैव आपल्याकडे भरपूर औषधी रोपटे आहेत पण आपल्याला त्याची किंमतच नाही हो ते तर माहिती आहे आम्हाला सर्व कळतंय आम्हाला कळतंय ना पण बोलतच नाही आम्हाला <laughs> <तोड़ा मैं। laughs> नाही कसली कमी कमी कसली कमी या सृष्टीची वाट स्वतःला